प्रश्न क्रमांक 1, तापी नदी कोणत्या जिल्ह्यातून गुजरात राज्यात प्रवेश करते? उत्तर नंदुरबार. आता आपण तापी नदी संदर्भात इतर माहिती पाहूया. तापी नदीचा उगम मध्य प्रदेशात मुलताई येथे होतो. तापी नदीच्या उपनद्या वाघूर, गिरणा, पांझरा, बुराई, अरुणावती, काटेपूर्णा, मोरणा ह्या तापी नदीच्या उपनद्या आहेत. पूर्णा नदी ही तापी नदीची उपनदी आहे. तापी नदीचे क्षेत्र खचदरीच्या भागात आहे, त्यामुळे नदी खोल घळईतून वाहते. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ किती चौरस मैल आहे? उत्तर 1,18,809 चौरस मैल. आता आपण महाराष्ट्राच्या क्षेत्रफळाची माहिती घेऊया. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ चौरस किलोमीटरमध्ये 3,07,713 एवढे आहे. म्हणजेच चौरस मैलमध्ये 1,18,809 एवढे आहे. भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक आहे. महाराष्ट्राने देशाचा 9.36% प्रदेश व्यापलेला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातील लांबी किती किलोमीटर आहे? उत्तर 440 किलोमीटर. आता आपण सह्याद्री पर्वताबद्दल काही माहिती घेऊया. भारताच्या पश्चिम किनारपट्टीस सह्याद्री पर्वत समांतर आहे. सह्याद्री पर्वताची एकूण लांबी 1600 किलोमीटर आहे. यापैकी महाराष्ट्रात 440 किलोमीटर लांबीचा सह्याद्री पर्वत आहे. यास पश्चिम घाट या नावाने सुद्धा ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 4, खालील विधाने विचारात घ्या. विधान अ, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या 11,23,74,333 एवढी आहे. विधान ब, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात पुरुषांची लोकसंख्या सुमारे 5.82 कोटी आहे.
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, दोन्ही विधाने बरोबर. म्हणजेच 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या 11,23,74,333 एवढी आहे. तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात पुरुषांची लोकसंख्या सुमारे 5.82 कोटी आहे.